हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट काय गरज <पौएंट>। आहे सांग मला ह्याच्यातून देते जायची ही साधारण एक शंभर दीडशे फूट खाली इकडची एरिया झाली असे

पुढच्या वेळेला पण असं फक्त त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय दुसरं कोण इन्स्ट्रक्शन देतोय कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही की इथलं मी से व्हायला पाहिजे जाणारी कंडिशन पुढची